सर 2 मिनिटं फक्त. सर 1 मिनिट.
काल सर संसदेमध्ये जवळपास शेवट
एक मिनिट झालं.
काल मोदींनी भाषण केलं संसदेमध्ये 2 तास जवळपास आणि गठबंधन हे महाभेसळ आहे, 2023ला तुम्ही माझ्या विरुद्ध अविश्वास ठराव आणा, म्हणजे आपणच निवडून येणार असा जो एक विश्वास व्यक्त केला आणि काँग्रेस विसर्जित करण्याची जी महात्मा गांधीची इच्छा आहे ती मी पूर्ण करणार वगैरे वगैरे. तर कालचं भाषण जे आहे त्याच्यावरती काय?
असं एक मी काय भाषण ऐकले नाही. एक माझ्या सभागृहात ते काही भाषण झाले नाही, ज्या सभागृहात मी बसतो. आणि साधारणतः मला जे पूर्वीची भाषणं आठवतात, कारण हे संसदेचं अखेरचं सेशन होतं आणि अखेरच्या सेशनच्या नंतर आता निवडणुका आणि निवडणुकीच्या नंतर नवीन संसद. तर यापूर्वी दोन वेळेला मी मनमोहन सिंगांची भाषणं ऐकली शेवटच्या दिवशीची, त्याच्या आधी नरसिंहरावांची भाषणं ऐकली, अन्य प्रधानमंत्र्यांची भाषणं मी ऐकली. पण त्या सगळ्या भाषणामध्ये एक सभ्यता होती, संसदेच्याबद्दलचा एक आदर होता, संसदेतल्या सर्व सदस्य आणि राजकीय पक्षांच्याबद्दल एक म्हणजे त्याच्यामध्ये धोरणात्मक काही वेगळी मतं असू शकतात, पण त्या लोकप्रतिनिधींचा सन्मान करण्याच्याबद्दलची भूमिका यापूर्वीच्या सगळ्यांनी घेतली होती. आणि त्याचं कारण तशा प्रकारचे संस्कार त्यांच्यावर होते. आता मोदी साहेबांनी जे काही भाषण केलं माझ्या वाचनात आले वर्तमानपत्रात, मी काही ऐकले नाही. ते भाषण म्हणजे आजपर्यंत संसदेच्या अखेरच्या दिवशी भाषण करण्याच्या संबंधीची एक सभ्यता आणि सुसंस्कृतपणाची प्रथा होती, त्याला हस्तार फसलेला आहे. पण एखाद्याची विचारधारा तशी असेल, त्याच्यावर संस्कार तसे असतील, त्याच्याशी सुसंगत वाक्य करतात आणि ते या ठिकाणी केलेलं आहे. यापेक्षा याला अधिक काही याच्यावर भाष्य करायची आवश्यकता वाटत नाही.
सर, लोकसभा मतदारसंघाच्या आढावा बैठका आपण आज इथे घेतल्या, म्हणजे बरेचसे मतदारसंघातले नेते आले होते. अशी चर्चा सुरू आहे की कदाचित विधानसभा विसर्जित करून 28 तारखेला एकत्रही निवडणुका घेतल्या जातील, तर त्या पार्श्वभूमीवरती राष्ट्रवादीची तयारी आता झाली आहे आपली.
असं आहे की आत्ता आमच्यासमोर लोकसभेचीच निवडणूक आहे आणि त्यामुळे दुसरा विचार जोपर्यंत काही निर्णय होत नाही तोपर्यंत आम्ही करत नाही.
आता राज्य सरकारने जर उद्याच्याला आणखीन 8 महिने असताना विधानसभा लवकर बरखास्त करण्याचा निर्णय घेतला तर एका दृष्टीनं महाराष्ट्राची सुटका होईल या सरकारमधनं, ज्याकडे लोक अतिशय अपेक्षेनं वाट बघतायत. आणि 7-8 महिन्याच्या नंतर तो बदल जनतेला अपेक्षित तो मिळणार आहे. तो जर आधीच 7 महिने मिळाला तर लोकांना अतिशय समाधान होईल.
पण आपली तयारी आजच्या
आजच्या बैठकीत
सर, आज बैठक जो हुई उसका क्या हेतु
बैठकीत
काय
था और क्या क्या चर्चा हुई थी?
नहीं, कोई बैठक नहीं हुई. आज बैठक हमारी इंटरनल हमारे साथियों के साथ जहाँ जहाँ हम चुनाव लड़ना चाहते हैं वहाँ के एक ओवरऑल रिव्यू मैं सभी कॉन्स्टिट्यूंसी के लेता हूँ. इनमें से 3-4 कॉन्स्टिट्यूंसी का आज रिव्यू यहाँ ले लिया.
आपण तुम्ही पण स्वतः निवडणूक लढवावी अशी काही म्हणजे माढ्यातल्या जनतेची इच्छा आहे.
तर असं मला पक्षाने, माझ्या पक्षाच्या सगळ्या प्रमुख नेत्यांनी आणि माढ्याचे सध्याचे संसदेचे सभासद विजयसिंह मोहिते पाटील यांनी मला आज येऊन एकत्रित मी त्या निवडणुकीला उभं राहावं असा आग्रह केलेला आहे. मी त्याच्यावर अद्याप निर्णय घेतलेला नाही, माझी इच्छा नाही आहे, पण जवळपास माझ्या पक्षाचे जे सगळे प्रमुख सहकारी आहेत त्यांनी स्वच्छ मला सांगितलेलं आहे की धोरणात्मक सगळे निर्णय आम्ही तुमचे ऐकतो, आमच्या निर्णयाचा तुम्ही सन्मान केला पाहिजे असा आमचा आग्रह आहे. मी विचार करून सांगतो.
म्हणजे माढ्यामधून.
सर, बाकी जो प्रादेशिक दल है बाकी देशों, पूरे देश भर में, उनकी भी एक संयुक्त बैठक की तैयारी चल रही है। कब तक ये साफ होगा कि कौन कौन से दल इसमें शामिल होंगे और आपकी तैयारी?
ऐसे कोई हम नेशनल लेवल पर कोई गठबंधन करने के इसमें हमने ध्यान भी दिया नहीं. जो अखबार में आता है इसमें सच्चाई नहीं. सच्चाई ये है कि हमारे एफर्ट्स ये चालू है कि स्टेट लेवल पर गठबंधन करने का हमारे प्रयास चालू है, क्योंकि हर स्टेट की स्थिति अलग है. नेशनल लेवल पर गठबंधन किया, समझो अभी तमिलनाडु जैसा स्टेट है, वहाँ राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी ने सीट मांगना या कॉन्टेस्ट करने में कोई फायदा नहीं, क्योंकि हमारा वहाँ कोई स्ट्रांग होल्ड नहीं, वहाँ डीएमके ही पार्टी है. ऐसे अलग अलग राज्यों की स्थिति अलग अलग है. इसलिए हमारा सुझाव ये है कि जिस राज्य में जो पॉलिटिकल पार्टी नॉन बीजेपी को डिफीट करने के सक्षम है, उन्हें इम्पोर्टेंस देके इनके साथ बातचीत करके जिनको इंटरेस्ट है उन्होंने रास्ता निकलना या यूनिटी करने के लिए कोशिश करना चाहिए. और इस लाइन पर जैसे महाराष्ट्र में कांग्रेस और एनसीपी दोनों ने बैठकर तय किया, दो चार कॉन्स्टिट्यूंसी के इश्यूज है वो ख़त्म हो जाएंगे. जो दूसरे पॉलिटिकल पार्टीज है जो बीजेपी के खिलाफ है और प्रोग्राम के बारे में जहाँ सहमति हो सकती है, इनके साथ भी बात हम लोगों की शुरू है. मैं इस डिस्कशन में व्यक्तिशः सहभागी नहीं हूँ, क्योंकि मेरे पार्टी के स्टेट के जो प्रेसिडेंट है और अन्य पार्टी के जो स्टेट के प्रेसिडेंट है, इन लोगों में ये बातचीत चालू है. डायरेक्ट इसमें मेरा इन्वॉल्वमेंट नहीं है, मगर हमने गाइडलाइन दी है कि आप हो सकते हैं तो यूनानिमिटी करो.
तर आज राफेल प्रकरणी एक नवीन खुलासा समोर आलेला आहे.
जो राहुल गांधी ने
हिंदूंनी आज एक बातमी दिलेली आहे की पीएमओ कडनं डिरेक्टली
समांतर यंत्रणा उभारून ढवळाढवळ केली जात होती. एन राम यांनी जो आज लेख छापलाय, पुरावा दिलाय, कशा पद्धतीने स्वतंत्रपणे
चर्चा केली जात होती.
नाही, मी काही वाचले नाही, माहिती घेतल्याशिवाय मी बोलणार नाही.
शिरूर आणि मावळच्या बाबतीत,
सर, अण्णा हजारे यांचं आंदोलन ज्या पद्धतीनं गुंडाळलं गेलं, तुम्हाला असं वाटतं की हे स्क्रिप्टेड होतं, आधीच ठरलं होतं ज्या पद्धतीनं सगळा प्रकार घडला?
या विषयावर मी बोलायचं नाही, एक 2-3 वर्षापूर्वी ठरवलेलं, मी त्याच्यावर भाष्य करत नाही आणि त्या संबंधीचं वृत्त तुम्ही छापला तेही फारसं वाचत नाही.
शिरूर आणि मावळच्या बाबतीत म्हणजे शिरूरमध्ये म्हणजे दादा पण म्हटले की कोणी नसेल जाणार उभं तर मी राहू का वगैरे, तर काही उमेदवारीबाबत काही विचार किंवा मावळमध्ये
नाही, दादांनी म्हणले की त्यांची काही आवश्यकता नाही. माझ्याकडं पक्षाकडं अतिशय स्ट्रॉंग कॅन्डिडेटचे 4-6 प्रस्ताव आहेत. यातनं कोण काय करायचं याची त्या मतदारसंघातल्या प्रत्येक विधानसभा क्षेत्रातल्या सहकाऱ्यांची विचारविनिमय करून अंतिम निर्णय घेतला जाईल.
तुमच्या कुटुंबातल्याही काही लोकांची नावं समोर येत आहेत.
पार्थच्या बाबतीत पार्थही मावळ.
पार्थ.
माझंही नाव येतं.
सर, ये जो प्रियंका गांधी जनरल सेक्रेटरी बनने के बाद क्या लगता है कि कांग्रेस की छवि और जिस तरह से वो स्ट्रांग हो, मजबूत तौर पर यूपी जैसे राज्यों में हो जाएगी?
भाई, दूसरे पॉलिटिकल पार्टी के बारे में हमने भाष्य करना ठीक नहीं है और जिनके साथ हम बोलते हैं, उनके साथ हम राज्य में काम करते हैं, इनके बारे में हमने कमेंट काहे के लिए करे? हम चुनाव साथ लड़ना चाहते हैं. चलिए.
Thank you.